आपण पाहताय News18 Lokmat आणि वळूयात एका महत्त्वाच्या बातमीकडे. तिसऱ्या लाटेची तीव्रता आधीपेक्षा कमी आहे का असा प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे I C M आरनं असा दावा केला आहे. लसीकरण वाढलं तर लाटेचा प्रभाव निश्चितपणे कमी होऊ शकतो अशा प्रकारचा दावा I C M आरनं केला आहे आणि यासाठी आंतरराष्ट्रीय जर्नलमधल्या प्रसिद्ध झालेल्या काही लेखांचा सुद्धा दाखला देण्यात आला आहे. इंडियन जर्नल ऑफ मेडिकल रिसर्चचा अहवाल आहे आणि त्या अहवालानुसार लसीकरण वाढवलं तर तिसऱ्या लाटेचा प्रभाव कमी व्हायला मदत होईल. सातत्यपूर्ण रीतीनं केलेल्या अभ्यासाच्या आधारे हा अहवाल तयार करण्यात आला आहे. त्यामुळे I C M आरचा एक नवीन दावा समोर आला आहे की तिसऱ्या लाटेचा प्रभाव कमी होऊ शकतो, फक्त त्यासाठीची अट आहे ती लसीकरणाची, आणि लसीकरण जर का मोठ्या प्रमाणात झालं तर निश्चितपणे तिसऱ्या लाटेचा प्रभाव कमी होईल. आपल्यासोबत आहेत टास्क फोर्सचे एक ज्येष्ठ सदस्य डॉक्टर जितेंद्र गव्हाणे. डॉक्टर, स्वागत आहे आपलं न्यूज एटीन लोकमतमध्ये. I C M आरनं हा जो नवीन दावा केला आहे त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
निश्चितपणे जर वॅक्सिनेशनची गती अशीच मागच्या तीन चार दिवसापूर्वी जशी चालू आहे तशीच जर राहिली तर निश्चितपणे तिसऱ्या लाटेची तीव्रता आपल्याकडे कमी दिसणार आहे. आता अठरा वर्षाच्या वरील मुलांसाठी, वरील सगळ्यांसाठी वॅक्सिनेशन वॉक इन सुद्धा चालू झालेलं आहे. त्यामुळे बऱ्याच प्रमाणात वॅक्सिनेशनचा स्पीड वाढलेला आहे. साधारणपणे एक करोड डोसेस पर डे आपण मागच्या दोन चार दिवसात दिलेले आहेत आणि अशीच गती राहिली तर निश्चितपणे तिसऱ्या लाटेची तीव्रता आपल्याला कमी करता येईल.
बरं डॉक्टर, या संदर्भात लोकांच्या मनात जे वेगवेगळे प्रश्न आहेत त्याच्यातला एक प्रश्न असा आहे की अगदी सुरुवातीला एका महिन्याचा कालावधी देण्यात आला होता पहिला डोस आणि दुसरा डोस, आता तो वाढवून तीन महिन्यापर्यंतचा करण्यात आला आहे. तर यात किती तथ्य आहे? हा जो निकष होता तोच अजूनही कायम आहे का, का त्यात संशोधनानंतर किंवा पाहणीनंतर आणखीन काही तथ्य समोर आले?
ऍक्च्युअली असं आहे की पहिला डोस आपण सगळ्यात सगळ्या पॉप्युलेशनला जर लवकरात लवकर केलं तरी तरी त्याची efficacy sixty to sixty five percent असणार आहे. दुसरा डोस जर आपण थोडासा आठ ते बारा आठवड्यापर्यंत वाढवला तर त्याची एफिकेसी आपल्याला नव्वद पर्यंत पोहोचवता येणार आहे. त्यामुळे सगळ्यात हा विचार कधी घ्यायचा सेकंड डोस ह्याचा विचार करण्यापेक्षा आपण इमिजिएटली पहिला डोस सगळ्या पॉप्युलेशनचं करणं गरजेचं झालेलं आहे. आणि किमान आठ ते बारा आठवडे जर दुसऱ्या डोसमध्ये गॅप ठेवला तर चांगलं एफिकेसी त्याची नाईन्टी फाय पर्सेंट नाईन्टी पर्यंत जाईल असा अंदाज आहे.
बर
म्हणून गाईडलाईन्स त्या सध्या तरी त्याच आहेत.
बर.
पण डॉक्टर, पहिला डोस सुद्धा अजून आपण महाराष्ट्रातल्या किंवा महाराष्ट्रातले जी प्रमुख शहरं आहेत त्याचा जर का विचार केला तर पन्नास टक्के सुद्धा आपण पहिला डोस अजून लोकांना देऊ शकलेलो नाही आहोत, कारण मुळात आपल्याला डोस ज्या प्रमाणात उपलब्ध होतात त्या प्रमाणात आपण डोस देण्याचं नियोजन करत असतो.
खरंय, तेच वॅक्सिनेशनची डिमांड एवढी वाढलेली आहे पूर्ण देशामध्ये आणि प्रत्येक राज्याला ठराविक कोटा केंद्र सरकारकडून देण्यात येतो, त्यानुसारच आपल्याला प्रत्येक दिवसाचं नियोजन करण्यात येतंय आणि त्यानुसार मागच्या आठ दहा दिवसातून दिवसामध्ये सिच्युएशन इम्प्रूव्ह झालेली आहे, परंतु याची गती अजून पण जास्त पाहिजे. विविध कंपन्या वेगवेगळे डोस प्रमाणित करून घेऊन येत आहेत, त्यामुळे सिच्युएशन अजून बेटर होईल असा अंदाज आहे.
बरं, पण डॉक्टर, गेल्या काही दिवसांमध्ये तिसऱ्या लाटेबद्दलची जी काही चर्चा सुरू आहे त्यात प्रामुख्यानं डेल्टा प्लसची चर्चा सुरू आहे आणि त्यात गेल्या दोन दिवसात असंही काही जणांनी दावा केला आहे, काही ज्येष्ठ डॉक्टरांनी, की हा जो डेल्टा प्लस आहे किंवा त्याचं जे काही आणखीन पुढचे व्हेरियंट्स तयार होतील तर ते फुफ्फुसाकरता जास्त त्रासदायक असू शकतात. अशा परिस्थितीमध्ये लसीकरण करत राहणं आणि स्वतःची काळजी घेणं हे कसं काय करायचं?
खरं आहे. आणि हा व्हायरस असा आहे की डेल्टा हा काही शेवटचा व्हेरियंट असणार नाही आहे, अजून वेळोवेळी त्याचे नवीन नवीन व्हेरियंट तयार होतील, पण त्याचा उपाय हा सोशल डिस्टन्सिंग, मास्क आणि सॅनिटेशन ह्याच्यासोबत vaccination, S M S V असं जे आपण म्हणतो तोच असणार आहे कितीही व्हेरियंट आले तरी. delta plus variant हा variant of concern W H O ने डिक्लेअर केलेला आहे, कारण त्याची ट्रान्समिसिबिलिटी जास्त आहे आणि एकमेकांपासून कमी अंतरात संपर्क लवकरात लवकर प्रादुर्भाव होण्यासारखा आहे, त्यामुळे वॅक्सिनेशन हा आपल्याला एक मुख्य त्याच्या अगेन्स्ट साधन असणार आहे.
बरोबर. बरं डॉक्टर गव्हाणे, एक प्रश्न, कारण मी एका मुलाचा बाप आहे आणि सगळे पालक जेव्हा आम्ही अधूनमधून बोलतो तेव्हा एक प्रश्न अधिक विचारला जातो आमच्या पालकांमध्ये, तो की तिसऱ्या लाटेत लहान मुलांना कितपत धोका आहे आणि याच्याबद्दल सतत पालक चिंताग्रस्त असतात. पण मग मुलांच्या करता काही वेगळी काळजी घेतली पाहिजे का आणि मुलांच्या करताचं लसीकरण कधीपासून सुरू होईल?
खरं आहे, तिसरी लाट ही एक्सक्लुझिव्हली मुलांची लाट असं म्हणून जे मागे काही दिवसापासून चर्चा चालू आहे असं नाही आहे.
हो,
ते actually percentage of children affecting हे निश्चितपणे तिसऱ्या लाटेमध्ये जास्त असणार.
काही तांत्रिक अडचणीमुळे आपला, हां सर, हां सर, आला आवाज आला.
की अठरा वर्षाच्या खालची हा, तिसऱ्या लाटेमध्ये पर्सेंटेज ऑफ चिल्ड्रन जास्त असणार आहे निश्चितपणे मागच्या दोन लाटेपेक्षा.
हं.
त्यामुळे ती निव्वळ संख्या जी आहे ती खूप जास्त आपल्याला असणार आहे. त्यामुळे असं तिसरी लाट मुलांची आहे. It is not a exclusive children लाट, आपल्याला ऍडल्टच जास्त रुग्ण मिळतील. आणि तिसऱ्या लाटेमधली मुलांची संख्या जरी जास्त असली तरी त्यातले पंच्याण्णव ते शहाण्णव टक्के मुलं हे सौम्य आजारानेच असणार आहेत. त्यामुळे तसं घाबरून जायची काही कारण नाही. पण आपणच घरी घरी हा आजार घेऊन येणार आहे. त्यामुळे ऍडल्टनी आपली स्वतःची काळजी, आपण बाहेर फिरतोय, मुलं तरी अजून घरीच आहेत, आपण जर आपली काळजी घेतली आणि आपण इन्फेक्ट झालो नाही, आपण वॅक्सिनेशन करून घेतलं तर निश्चितपणे मुलांना घरी आपण आजार देणार नाहीये.
खरं आहे.
त्यामुळे स्वतःची काळजी घेतली तर ऑटोमॅटिकली आपली मुलं सांभाळली जातील.
बरं. डॉक्टर, मधल्या काही काळात I C M R जसं संशोधन झालं किंवा अभ्यास झाला की वेगवेगळे आदेश देत असतं किंवा वेगवेगळ्या गाईडलाईन्स देत असतं, तसं मधल्या काही काळात असंही समोर आलं होतं की भारतातल्या ज्या काही वेगवेगळ्या संशोधन संस्था आहेत तर त्यासुद्धा काही लस बाजारात आणू शकतात किंवा इम्युनिटीबद्दल बोललं जातं, म्हणजे रोगप्रतिकार शक्ती, तर ती वाढवण्याकरता सुद्धा मोठ्या प्रमाणात संशोधन सुरू आहे. तर टास्क फोर्स या सगळ्याकडे कसं पाहतं?
आपण टास्क फोर्स हा एक सायंटिफिक फोरम आहे आणि सायंटिफिक सल्लाच आपण गव्हर्नमेंटला त्या पद्धतीने देत असतो. त्यामुळे पब्लिश डेटानुसारच आपल्याला पुढचं नियोजन करणं आवश्यक असतं. आणि I C M R निश्चितच विविध संस्थेमध्ये भारतात विविध हॉस्पिटल्समध्ये वेगवेगळे प्रोजेक्ट्स I C M आरने डिस्ट्रीब्यूट केलेले आहेत आणि त्यानुसार त्याचे निष्कर्ष येणे चालू आहे आणि त्याचं अपडेशन आमच्याकडून टास्क फोर्सकडून सरकारला वेळोवेळी मार्गदर्शनपर सल्ला देण्यात येतो आहे.
पण मग आता लसीकरण तर सुरू आहे, ते आहे ज्येष्ठ नागरिकांचं सुरू, म्हणजे अठरा प्लस आता वॉक इन रजि तुमचं लसीकरण होऊ शकतं. पण मग ज्यांचं अठरा मायनस जे आहेत, म्हणजे अठरापेक्षा कमी वयाचे जे आहेत, तर त्यांनी आणखीन कोणत्या प्रकारची काळजी घ्यावी? का आपण जो अंतराचा नियम, मास्क आणि सॅनिटायझर हे गेले दीड वर्ष सतत सांगतो आहोत, तेवढी काळजी पुरेशी आहे?
आता काही दिवसात असं एक्सपेक्टेड आहे की बारा वर्षाच्या पुढच्या मुलांना सुद्धा लसीकरण लवकरात लवकर चालू होईल. सुप्रीम कोर्टामध्ये केंद्र सरकारने तसं प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे. झायडस, सीरम आणि भारत या तिघांच्याही लसीकरणाचं प्रयोजन तसं चालू आहे. या जर वॅक्सिन आपल्याला लवकरात लवकर प्रमाणित होऊन जर मिळाल्या तर बारा वर्षाच्या वरच्या मुलांचं तर लसीकरण व्हायला काही प्रॉब्लेम नाही. खरा इश्यू आहे बारा वर्षाच्या खालचा. त्यांचे ट्रायल्स अजूनही सेकंड स्टेज आणि थर्ड स्टेज मध्येच आहेत. त्याचे निष्कर्ष येईपर्यंत कदाचित डिसेंबर उजाडेल. त्यामुळे आपल्याला त्यांच्यासाठी एस एम एस हाच एक परिणामकारक उपाय आहे.
बरं डॉक्टर, शेवटचा प्रश्न. आपण म्हणजे भारत बायोटेक जी लस तयार करते आहे, तर आपण मुंबईत म्हणजे महाराष्ट्रात आणि मुंबईत आपण ती लस सुरू करणार, त्याचं निर्मिती असं म्हटलं होतं, तर सध्या त्याची स्टेज काय आहे आणि आणखी किती काळ लागेल ही लस मिळायला?
मुंबईत भारत बायोटेकचं प्रोडक्शन करणं याबद्दल मला जास्त कल्पना, कुठल्या स्टेजला आहे याची कल्पना नाही आहे, पण ट्रायल्स आणि हे त्याच्या शेवटच्या स्टेजमध्ये प्रमाणित होण्याचे आहेत. त्यामुळे आपण बाकीचा जो एक्झिस्टिंग प्लांट्स आहेत भारत बायोटेकचे ॲज ऑफ नाव तिथूनच प्रोडक्शन होईल असं दिसतंय.
हो, बर बर डॉक्टर जितेंद्र गव्हाणे सर, खूप खूप धन्यवाद. तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात आणि आमच्या प्रेक्षकांच्या मनातल्या काही शंकांचं निरसन केलं याबद्दल. त्यामुळे धोका आहे, धोका पूर्ण टळलेला नाही आणि त्यामुळे आपण सतर्क राहणं, आपण आपली स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घेणं हे अतिशय गरजेचं आहे. छोटासा ब्रेक घेऊया, लगेचच परत येतो.